Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मुगाची डाळ आणि हिरव्या वाटाण्यापासून अगदी भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. खूपच भन्नाट रेसिपी होते ही. याआधी जर तुम्ही केली नसेल तर एकदा नक्कीच करून बघा. तर बघा, इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर ही रेसिपी मी 1 ते 2 व्यक्तींसाठीच करत आहे, त्यानुसार साहित्य घेतलेलं आहे. थोडेसे वाटाणे घेतलेले आहे. जर तुमच्याकडे ताजा वाटाणा असेल तर तो वापरा किंवा जर फ्रोझन वापरला तरीसुद्धा चालणार आहे. पण आत्ता बाजारामध्ये भरपूर प्रमाणात वाटाणा आलेला आहे, त्यामुळे शक्यतो ताज्या वाटाण्याचाच वापर करा. तर बघा, वाटाणा आणि डाळ आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुतली ना की त्याची पावडर वगैरे असते ती निघून जाते. तर इथे पाहू शकता, डाळ आपण स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता कुकरला 3 ते 4 शिट्ट्या लावून आपण ही डाळ छान शिजवून घेणार आहोत आणि हिरवा वाटाणा असल्यामुळे तो सुद्धा लवकर शिजला जातो. तर चला हे शिजायला ठेवूया आता. आता दुसरीकडे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 ते 1.5 पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरे मोहरी तेलामध्ये छान तडतडून द्यायचं आहे आणि लगेचच चिरून घातलेला लसूण घालायचा आहे. लसूण नेहमी चिरूनच घाला, म्हणजे तो निवडता देखील येत नाही आणि खाल्ला देखील जातो. आता यामध्ये 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत मी. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. अगदी चिमूटभर इतपत मी हिंग घातलेला आहे. हिंगाने या रेसिपीची चव अजून जास्त वाढते, त्यामुळे थोडं तरी हिंग नक्कीच घाला. टोमॅटो घातलेला आहे अर्धा आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता, आता टोमॅटो छान असा परतत आलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आपण हळद घालून घेतलेली आहे आणि फोडणीला थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आता ही फोडणी छान अशी आपण परतून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता, छान अशी फोडणी आपली परतून झालेली आहे. आता जी डाळ आणि वाटाणा आपण शिजून घेतलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण यामध्ये ते टाकून घेऊया. तर इथे पाहू शकता, लागेल इतपत मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. तुम्हाला वरण जितकं पातळ किंवा घट्ट ठेवायचं आहे त्यानुसार इथे तुम्ही पाणी घालून घ्या. पण शक्यतो हे वरण थोडंसं दाटसर असलं ना की भाताबरोबर खायला खूप छान लागतं. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि वरणाला एक 3 ते 4 मिनटं मंद गॅसवरती उकळी काढून घेतलेली आहे मी.
तर पाहू शकता, हे वाटाण्याचं वरण अगदी खायला खूप जास्त छान लागतं, त्यामुळे एकदा नक्कीच करून बघा. आणि नेहमीचं तेच तेच वरण खाऊन सर्वांनाच कंटाळा येतो, त्यामुळे अशा पद्धतीने वरण एकदा नक्की करून बघा. भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करून टाकूया. तर आजची ही मुगाची डाळ आणि वाटाण्याची तुम्हाला वरणाची रेसिपी कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.